गणेश पत्रींमधलं एक झाड म्हणजे deodar. आपण देवदाराचं नाव ऐकलं असेल, पण deodar आपल्या आजूबाजूला आपल्याला बघायला मिळणार नाही, कारण deodar हा आपल्याकडे हिमालयामध्ये आढळतो. देवदाराचं वनस्पतीशास्त्रीय नाव आहे सिड्रस देवदारा. साधारण पश्चिम हिमालयातल्या काही राज्यांमध्ये उंचीवर देवदाराचे वृक्ष आढळतात. परंतु याचा गणेशपत्रींमध्ये समावेश कसा बरं झाला असेल ह्याच्याबद्दल काही दंतकथा आहेत की पूर्वी देवदाराच्या वनांमध्ये ऋषीमुनी तपस्येला बसायचे आणि शंकराचीही आराधना करायचे, असे काही उल्लेख आपल्याला आढळतात. कदाचित त्याच्यातून ह्या पूजेतला देवदाराचा समावेश झाला असेल. deodar हा जिम्नोस्पर्म म्हणजे अपुष्प वनस्पतींच्या कुळातला आहे. जसं आपल्याकडे तुम्हाला जर 21 प्रकारच्या पत्री मिळाल्या नाहीत तर काही वेळेला 21 दुर्वाही गुरुजी व्हायला सांगतात किंवा आपण दुर्वांच्या 21 जुड्या वाहतो. तसं उत्तरेतल्या काही राज्यांमध्ये जर वेगवेगळ्या पत्री मिळाल्या नाहीत तर 21 देवदाराची पानं व्हायची ही पद्धत आहे. दैनिक मुंबई तरुण भारत आयोजित महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ प्रस्तुत इको फ्रेंडली गणेशा 2025 या स्पर्धेमध्ये जरूर सहभागी व्हा. जर तुम्ही इको फ्रेंडली गणेश मूर्ती आणि सजावट केली असेल तर या स्पर्धेत आजच नाव नोंदवा.